सध्या सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सरचं मार्केट जोरात आहे. विशेषतः तरुण तरुणींनी सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करून अमाप पैसा आणि प्रसिद्धी मिळवली आहे. रातोरात स्टार, सेलिब्रिटी स्टेटस मिळालेल्या अनेकांना यातून सावरता आलेलं नाहीये. अशीच एक रील स्टार होती पूजा चव्हाण.
जब तक आदमी सामने होता ना तो इज्जत नहीं होती कम, ये वो जाए ना तब पता लगता है, तब उपदेश लगता है, अरे हम ट्रेन चूक गए.
ऐन तारुण्यातच वयाच्या बावीसाव्या वर्षी पूजानं आत्महत्येसारखं पाऊल उचललं आणि Maharashtra त एकच खळबळ उडाली.
जिसने कंधे पे बिठाया, अपने बाहों में झुलाया, बेटी नहीं परियों के जैसे पाला, मेरी हर ख्वाहिश हर इच्छा को है जाना, मुझे धर्म सिखाया, अपना कर्म सिखाया, सर उठा के जीऊँ मैं उसे काबिल बनाया।
खळबळ उडाली.
पापा।
मग त्यात राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातलं परळी हे पूजा चव्हाणचं गाव. इतर तरुणींसारखीच पूजा तेव्हा टिकटॉकवर व्हिडिओ बनवायची. तिचे व्हिडिओ व्हायरल व्हायला सुरुवात झाली होती. त्यामुळे बघता बघता पूजा ही टिकटॉक स्टार झाली. तिला लोक ओळखू लागली. तिची वाढती प्रसिद्धीच तिच्याच आयुष्यात वादळ निर्माण करेल असं तिला कधी स्वप्नात वाटलं नसेल. पूजा ही भाजपच्या बंजारा युवती आघाडीची पदाधिकारी असल्याचं तिच्या सोशल मीडियावरील विविध अकाउंटवरून दिसतं. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षीच एक गूढ बनलेल्या पूजाबद्दल अजूनही काही प्रश्न अनुत्तरितच आहेत. पूजा हिनं अचानक आत्महत्येचं पाऊल का उचललं? पूजा चव्हाण प्रकरणात तत्कालीन मंत्री संजय राठोडांचं नाव कसं आलं? तत्कालीन मंत्री Sanjay Rathod यांना राजीनामा का द्यावा लागला? पूजाच्या उत्पन्नाचं साधन काय होतं? पूजा कर्जबाजारी असूनही हायफाय जीवन कसं जगत होती? पूजा चव्हाण प्रकरणाचा शेवट काय झाला? सात फेब्रुवारी दोन हजार एकवीस हा पूजाच्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला. पूजानं पुण्यातल्या महम्मदवाडी इथल्या हेवन पार्क मधील इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. पोलिसांनी या प्रकरणात अकस्मात मृत्यूची नोंद केली. या घटनेनंतर सोशल मीडियावरच अंदाजे अकरा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्या. याशिवाय पूजाचे Sanjay Rathod यांच्याशी संबंध जोडणारे काही फोटोही व्हायरल झाले. त्यामुळे विरोधकांनी Sanjay राठोडांविरोधात रान उठवलं. बराच राजकीय कथ्याकूट झाल्यानंतर अखेर Sanjay राठोडांना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे मंत्रिपदाचा राजीनामा सुपूर्द करावा लागला. पूजानं आत्महत्या केल्यानंतर पुन्हा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्यात दोन व्यक्ती बोलत आहेत. कथित मंत्री असलेली व्यक्ती अरुण नावाच्या कार्यकर्त्याला त्या तरुणीचा मोबाईल ताब्यात घेण्याचे आदेश देत आहेत. पूजाच्या मृत्यूनंतर तिचे अनेक photo, video, audio clip social मीडियावर पुन्हा व्हायरल झाल्या. त्यातूनच तिचे राजकीय कनेक्शन जोडण्यात आले, ते थेट Sanjay Rathod यांच्याशी. Sanjay Rathod यांच्या वाढदिवसाच्या केकसह पूजाचा फोटो व्हायरल झाल्यानं दोघांच्या संबंधांच्या शंकेवर पुष्टीच मिळाली. असं असलं तरी पूजाच्या कुटुंबियांनी कर्जबाजारीपणामुळे पूजा वैफल्यग्रस्त झाली होती, तणावाखाली आली होती असं माध्यमांना सांगितलं.
दोन वर्षांनी लगातार घाटा असल्यामुळे खूप टेन्शनमध्ये राहायची. पप्पा काय कसं काय बंद करून टाक म्हणायची मला. मी म्हणायचं पप्पा बंद करून आपण बँकेचं लोन कसं फेडायचं?
त्याच्यामुळं आता कसं तरी केलं तर आम्ही चालू, मित्राकडून इकडून याच्याकडून पन्नास घे, त्याच्याकडून पंचवीस घे, आणि परत आता ह्या वर्षी अजून बर्ड फ्लूचा आला आहे मध्येच, त्याच्यामुळं डबल लॉस झाले. आता तर एक रुपये आम्हाला भांडवल नाही. त्याच्यामुळं ट्रेसमध्ये येऊन काय केलं त्यांनी, काही म्हणजे सांगितलं नाही त्यांनी तसं काही, पण ट्रेसमध्ये राहायचे. पैसे कसे व्हायचे, कसे फेडायचे पैसे, बँकेचं एवढा मोठा लोन आहे, त्याच्यामुळं ते मी म्हणले पप्पा मी राहत नाही, मला रवटा नाही इथे, मी शिकायला म्हणून पुण्याला जाते म्हणून गेली. आणि तिकडे घेऊन त्याने असं चुकीचा निर्णय घेतला आहे. ते खूप मला म्हणजे दुःख, खूप खूप दुःख, असा निर्णय घ्यायला नाही पाहिजे तरी. काय बोलू.
पूजा कर्जबाजारी होती तर ती इतकं हायफाय जीवन कसं जगत होती असा प्रश्न उपस्थित होतो. शिवाय कुठल्याही प्रकरणाची सुसाईड नोट पूजानं लिहिलेली नव्हती, त्यामुळे पूजाने आत्महत्या केली की तिचा घातपात झाला हे अद्याप बाहेर येऊ शकलेलं नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मॅक्स Maharashtra ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.